संपूर्ण महाराष्ट्रामध्येच हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. कोर एरिया, बफर एरिया आणि बफर एरियाच्या बाहेर येऊन शेतकऱ्यांच्या शेतजमिनीचं नुकसान, जंगलातले प्राणी ज्याच्यामध्ये डुकरं आहेत, रान ज्याला रानरेडे आहेत, निलगाई आहेत, आणि त्याकरता माननीय बावनकुळे साहेब आणि मी आम्ही एकदा अशाच प्रश्नांवर बैठक घेतली असताना आम्ही असं ठरवलेलं आहे की जंगलालगतच्या जमिनी आहेत त्या जमिनी वन खात्याचे F D C M Forest Development Corporation of Maharashtra यांच्यामार्फत घेऊन वर्षाला पन्नास हजार रुपये त्या शेतकऱ्यांना भाडं द्यायचं आणि तशा प्रकारच्या असलेल्या जागांचा वापर जॉईंट फॉरेस्ट म्हणजे दुसऱ्या कुठेतरी खाजगी उद्योजकांना आणून त्या ठिकाणी सुगंधी गवत लावून त्या गवताचं एकूण डिस्टिलेशन करून त्याच्यातून अत्तराचं द्रव्य तयार करावं अशा प्रस्ताव आहे. जर मोठ्या प्रमाणामध्ये जर जागा उपलब्ध झाल्या त्या ठिकाणी सोलरचा पॅनलचा एकूण म्हणजे वीज निर्मिती करण्याकरता वापर करावा आणि अशा प्रकारच्या एफ डी सी एमच्या एम डीना तशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. भविष्यकालामध्ये ही समस्या दूर करण्याच्यासाठी शासन अतिशय गांभीर्याने प्रयत्न करते. दुसरी सूचना सन्माननीय सदस्यांनी सांगितली की कुंपण या वर्षीच्या बजेटमध्ये अजितदादांनी दोनशे कोटी रुपये कुंपण घालण्यासाठी दिलेले आहेत. त्याच्यामध्ये सोलरचं कुंपण आहे आणि गरज असेल त्या ठिकाणी चेन लिंकचं कुंपण सुद्धा करण्याची तरतूद आहे. परंतु हा शेवटचा उपाय होऊ शकत नाही. त्या ठिकाणी त्या जागांचा वापर, कारण आजकाल एकदा गुरंढोरं गेली आतमध्ये म्हणजे जंगली प्राणी की ते शेतीत काही राहत नाही आणि तो शेतकरी सांगितल्याप्रमाणे तो काही ठिकाणी आत्महत्याच करण्याची परिस्थिती निर्माण होणार आणि म्हणून गांभीर्याने याच्यातून मार्ग काढण्याचा शासनाचा विचार आहे.